प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेचा Review तुम्ही ऐकत आहात. तर सुरुवातीला आपण बघतोय इंद्राताई या लकीला आवाज देत असतात. मुक्ता म्हणते, आई लकी घरी नाहीये. तेव्हा त्या म्हणतात, अगं तुझ्या कृपेमुळे आज सागर नाश्ता न करताच गेला, आता लकीला आवाज देत होते मी त्याला डब्बा नेऊन द्यायसाठी. आता ही मुक्ता म्हणते, आई मी जातीये क्लिनिकला, तेव्हा मी सागरला डब्बा नेऊन देते हं. तेव्हा इंद्राताई म्हणतात, बरं बरं जा गं बाई जा, मला सगळ्या सगळ्या पोरांची काळजी असते बघ. मुक्ता आणि सई दोघीही निरोप घेतायत टाटा करून या इंद्राताईंचा. आता डायरेक्टली पुढच्या सीनमध्ये मुक्ता सागरच्या ऑफिसला पोहोचली असं दाखवलं. सागर विचारतो, अरे तुम्ही इथे डब्बा घेऊन, म्हणजे तुम्ही का त्रास करून घेतला? तेव्हा मुक्ता म्हणते, अहो तुम्ही डब्बा न घेताच आलात सकाळी, मी क्लिनिकला निघालेच होते म्हणून विचार केला की मीच देऊन जावा तुम्हाला डब्बा. सागर म्हणतो, अच्छा अच्छा ठीक आहे, काही हरकत नाहीये. तेवढ्यात तिथे सावनी येते आणि ती मुक्ताला अगदी खोचकपणे आणि टोमणे मारल्यासारखी बोलते, अगं बाई लाडक्या नवऱ्यासाठी डब्बा घेऊन आलीस वाटतं मुक्ता, तुला एक फ्रेंडली ॲडवाइस देते हं मी. हे जे काय तू नवरा बायकोचे स्वप्न बघतेस ना, हे स्वप्न बघणं ना तू सोडून दे, उगाच तुला ना त्रास होईल. आता हा सागर तिच्यावरती धावून जात असतो सावनी. आता लगेच ही मुक्ता म्हणते, it's okay सागर, काय आहे ना ते जे काही फ्रेंडली वगैरे ॲडवाईस देताय ना मला, मुळात त्याला फ्रेंडशिप असावी लागते, त्यामुळे त्या मला ॲडवाईस देऊच शकत नाही. आणि सावनी, आपण फ्रेंड्स वगैरे नाही आहोत हं, आणि मी डब्बा आणला कारण मला माझ्या नवऱ्याच्या जेवणाची काळजी आहे हं. सावनी म्हणते, हो तुला आता बऱ्याच गोष्टींची काळजी घ्यावीच लागणार आहे मुक्ता. आता तेवढ्यात ते पिऊन दादा तिचा फोटो बाहेर घेऊन जात असतात, तेव्हा लगेच सावनी म्हणते, अरे अरे थांबा थांबा, एक्सक्यूज मी, आणि हे बघा ही फ्रेम जरा काही होऊ देऊ नका त्या फ्रेमला, ती खूपच मौल्यवान आहे. आणि काय ना ही फ्रेम आता ह्यांच्याच कॅबिनमध्ये ठेवा, काळजीपूर्वक ठेवा हं. आता मुक्ता या सावनीचे नाटकं नुसती बघत असते. आता सावनी तिला म्हणते, अगं मुक्ता तुला प्रश्न पडला असेल ना, म्हणजे माझा फोटो इथे कसं काय? आता काय सांगू बाई मुक्ता तुला, मी कितीही सागरपासून लांब राहायचं ठरवलं ना तरी सुद्धा अगं नशीब मला एकत्र आणतंच सागरसोबत. आता बघ ना पुढे सुद्धा मी सगळीकडे असणार आहे, त्याच्या आयुष्यात, त्याच्या ऑफिसमध्ये, त्याच्या केबिनमध्ये. मी नसेल ना तेव्हा हा फोटो त्याच्या केबिनमध्ये असणार आहे. अरे बापरे, मी तर तुला गुड न्यूज सांगायची विसरूनच गेले. मी आता सागरची कंपनी जॉईन करतेय. एकेकाळी संसार एकत्र केलाय आम्ही, आता काम सुद्धा एकत्र करू, सोबत बिझनेस सुद्धा करणार आहोत आम्ही आता. त्यावरती मुक्ता तिला टोमणा मारते आणि म्हणते, त्यामध्ये त्यांना सोडून तरी जाऊ नका, माझ्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. त्यावरती सागर लगेच म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी इतक्या प्रेमाने डबा आणलाय, चला बाहेरच्या लोकांसाठी आपला टाइम कशाला वेस्ट करायचा. सागर मुक्ताचा हात धरून तिला त्याच्या केबिनमध्ये घेऊन जातो. हे बघून सावनीच्या जीवाचा संताप संताप होत असतो. सावनीला खूप कसं तरी होते हे सगळं त्यांचं बॉन्डिंग बघून. पण सावनी इथवरच थांबली नाहीये, तिने सागरचा पाठलाग केलाय त्याच्या केबिनपर्यंत.
सागर आणि मुक्ता केबिनमध्ये गेले. मुक्ता सागरला सांगत असते, मिहीरच्या आवडीचं कसलं तरी लोणचं पाठवलंय आईने, त्याला आठवणीने द्या हं. आता सागर म्हणतो हो देईल ना. मुक्ता सागरला टिफिनमधलं जेवण वाढून देत असते एका ताटामध्ये आणि ही सावनी झाकून झाकून बघत असते या दोघांचं काय चाललंय. आणि सागरचं अचानक लक्ष जातं त्या सावनीकडे की ती ड डोकावून बघतीये म्हणून केबिनमध्ये. आता तेवढ्यात मुक्ताला तिच्या क्लिनिकमधनं फोन आलाय, तिला अर्जंट कुठ जायचंय क्लिनिकला, तिचे पेशंट आलेत कोणीतरी. आता मुक्ता सागरला म्हणते मला ना अर्जंट जावं लागेल, तुम्ही घ्याल का आता हाताने, माझे पेशंट वाट बघताय. सागर म्हणतो हो काही हरकत नाहीये, पण तुम्ही जेवलात का? मुक्ता म्हणते नाही अजून, मी क्लिनिकला गेल्यावर जेवेल. सागर म्हणतो का, इथे माझ्यासोबत बसून तुम्ही जेवलात तर तुम्हाला जेवण तिखट लागेल का? आता मुक्ता हसते आणि म्हणते नाही हो तसं काही नाहीये, मम्मीने मला पण डब्बा दिलाय ना. सागर म्हणतो मग चांगलं आहे की, बसा ना माझ्यासोबत. माणसांचे डब्बे जरी वेगळे असले ना तरी भूक सारखी असते की नाही. आधीच तुम्हाला माझ्यामुळे उशीर झालाय, चला बरं आता लेट नको व्हायला, चला चला. आता सागर मुक्ताला अगदी आपुलकीने बसवतोय खुर्चीवर आणि आता त्या टेबलावरच्या वस्तू तो बाजूला करत असतो. तिथे टाचण्यांचा बॉक्स असतो, तर त्या टाचण्या त्याला टोचतात आणि रक्त यायला लागतं. मुक्ता म्हणते अरे बापरे काय करून घेतलं ते, कुठे आहे फर्स्ट एड बॉक्स? सागर म्हणतो तो तिथे आहे बाजूला. मुक्ता सागरच्या हाताला म्हणजे ते लावून देते फर्स्ट एड वगैरे मलम, आणि ते सागर हे सगळं बघत असतो की सावनी त्याला बघतीये म्हणून मुक्ताला आणि त्याला. तर आता दोघं जण तिथे जेवायला बसले. सागरला काही जेवता येईना, तर मुक्ता म्हणते तुम्हाला असं डाव्या हाताने नाही खाता येणार, थांबा मी भरवते तुम्हाला. त्यामुळे मुक्ताने सागरला भरवलाय घास. सावनी म्हणते तुम्ही सईचे पप्पा शोभता हं, कसे आहात तुम्ही? आणि आता तिने त्याला घास भरवलाय. हे बघून सावनीला आता रडाव का काय असं वाटतंय प्रेक्षकांनो. ती खूप जेलस फील करते आणि सागरचा हेतू सफल होतो सावनीला जेलसी फील करून देण्याचा. सागर इथवरच थांबला नाहीये, त्याच्या तोंडाला काहीतरी लागलेलं असतं तेव्हा मुक्ता स्वतःच्या हाताने त्याचा चेहरा साफ करून देते. सागरला हे सगळं खूप छान वाटत असतं, पण प्रेक्षकांनो याला खरं प्रेम म्हणता येईल का? Of course not. तर सागरलाही त्या प्रेमाची जाणीव झाली पाहिजे. तो फक्त सावनीला जेलसी करून द्यायची आहे म्हणून हे सगळं करतो. पण आता बघूयात पुढे काय काय तमाशा घडतोय ते. आता सागर थकून ऑफिसमधून घरी आलाय संध्याकाळी. इंद्राताई म्हणतात सागऱ्या आलास का? अरे तुला रावत चालेल ना केलं तर? सागरचं डोकं दुखत असतं. इंद्राताई म्हणतात काय झालं रे बाबा, काय त्रास होतोय तुला? आता हा सागर म्हणतो ती आज ऑफिसमध्ये आली होती. इंद्राताई म्हणतात मला माहिती आहे. सागर म्हणतो तुला कसं काय माहिती आहे? इंद्राताई म्हणतात अरे मला माहिती आहे ती ऑफिसमध्ये आली होती, काय बोलली ती? सागर म्हणतो माझं डोकं फिरवलंय तिने. इंद्राताई म्हणतात दुसरं काय येतं तिला, तुझंही डोकं फिरवते आणि माझंही डोकं फिरवते. आता सागर म्हणतो असं वाटतं ना हाताला धरून बाहेर फेकून द्यावं तिला. आता इंद्राताई म्हणतात अरे बाबा तूच हात धरून घरात आणलंस ना तिला, आणि तिला बाहेर काढलं तर सही राहील का आपल्या घरात? सागर म्हणतो अरे तू कोणाबद्दल बोलतीयस आई? तेव्हा इंद्राताई म्हणतात मुक्ताबद्दल, तू कोणाबद्दल बोलतोयस? आता सागर म्हणतो अगं आई मी सावनीबद्दल बोलतोय. आता इंद्राताई घाबरून एकदम समोर येतात आणि म्हणतात काय सावनी तुझ्या ऑफिसमध्ये यायली, अरे कशाला तिला तू थांबवलंस तिथे, हाताला धरून बाहेर काढायचं असतं तिला. तो बिना शिंगाचा बैल पण आला होता का? पुढच्या वेळेला आला ना तो आणि ती, तर हाताला धरून बाहेर काढ सागर, सिक्युरिटीला सांग तुझ्या. आता सागर म्हणतो नाही काढता येणार आई, ती माझ्या ऑफिसमध्ये पार्टनर म्हणून आली आहे. आता इंद्राताईंना मोठा धक्का बसलाय, काय सांगतोय सागर, तुझी पार्टनर म्हणून ती तुझ्या ऑफिसमध्ये आली आहे. सावनी इकडे या हर्षवर्धनला म्हणत असते, सागरला बर्बाद करण्यासाठी एक पायरी चढलोय आपण, खूप माज आहे ना त्याला त्याच्या बिझनेसचा, त्याचा माज मी उतरवेल आता, त्याच्या दोन्हीही गोष्टी मला हव्यात, त्याचा बिझनेससुद्धा आणि त्याची पोझिशनसुद्धा, आणि मग आमची मुलगी मी घेणार त्याच्याकडनं हिसकावून. त्याचं अख्खं एम्पायर जेव्हा पत्त्यांच्या बंगल्यासारखं पडेल ना तेव्हा तो कोसळेल आणि सईही त्याच्यापासून तुटून जाईल. ज्याच्या फॅमिलीवर त्याला एवढा आत्मविश्वास आहे ना, तीच फॅमिली नाही त्याच्यापासून तोडली ना तर नावाची सावनी नाहीये मी. मग खरी मजा येणार आहे हे सगळं बघायला. आता तर सुरुवात झाली आहे या सगळ्याची. आता हे सगळं ती त्या हर्षवर्धनशी बोलतीये, पण आता इंद्राताई इकडे खूप संतापतात आणि म्हणतात अरे तिची लायकी आहे का तुझं पार्टनर वगैरे व्हायची, तिला बाहेर काढ सागर. मग सागर इंद्राताईंना सांगतो असं नाही करता येणार आई, कायद्याने काही मालकी हिस्सा तिच्याकडे आहे, त्यामुळे ती हवं ते करू शकते. आई तुला माहिती नाहीये, तिने खूप मोठा गेम खेळला यावेळेला. इंद्राताई म्हणतात आधी तर तिने सईच्या विरुद्ध तुझ्या मनात विष कालवलं आणि आता तुझ्या ऑफिसमध्ये घुसली ती, तिला ना आपल्याला त्रास द्यायचा आहे सागर, बाकी काही नाही. तेवढ्यात मुक्ता आली ऑफिसमधनं. इंद्राताई म्हणतात मुक्ता होती का रे तिथे? सागर म्हणतो हो, तिला पण ती उलटसुलट बोलली आहे. इंद्राताई म्हणतात तुझ्या बायकोने ना मुक्यापणाचं व्रत घेतलंय, ती ना पाहिजे तिथे बोलतच नाही. थांब आता मी त्या सावनीला सोडत नाही, तुझ्या बाजूलाच काय तिला ना आता या शहरात सुद्धा दिसता दिसणार नाही ती, असंच काहीतरी करते मी. आता हर्षवर्धन सावनीला अलर्ट करतो, हे बघ सावनी तुला वाटतंय तितकं सोपं नाहीये, त्याने तुला चॅलेंज दिलंय की तो दोन दिवसात मॉडेल उभी करणार आहे, तेही तुझ्यापेक्षा सुंदर. आता सावनी म्हणते हे शक्यच नाहीये, सागरच्या प्रोडक्टची मॉडेल मीच होणार आहे. बिच्चारा सागर. आता त्याला सगळीकडे माझंच प्रमोशन करावं लागणार, सगळ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्याला मला घेऊन फिरावं लागणार. आता पुन्हा त्याची झोप नाही ना उडवली मी तर नावाची सावनी नाही. अरे हर्षवर्धन पण तू का हसतोयस? आता हर्षवर्धन म्हणतो माझी स्वप्न तुझी झाली आहेत ना, हे बघून मला फार आनंद होतोय. पण इकडे या इंद्राताई चाकू घेऊन ते कोयता घेऊन उठतात आणि तो त्या सावनीला मारून टाकायसाठी म्हणून निघाल्यात त्या. मुक्ता खूप घाबरते इंद्राताईंना. आता या इंद्राताई म्हणत असतात थांबा तुम्ही मला अडवू नका, त्या सहा फुटी बैलालाही दाखवते मी, त्या सावनीलाही कापते, आता माझ्या कोयत्याची धार कमी नाही झालेली अजून. आता मुक्ता म्हणते आई आई तुम्ही थांबा, मी सावनीला इथे आणेल. इंद्राताई म्हणतात खरं बोलतीयस ना तू? मुक्ता म्हणते हो हो तुम्ही आधी शांत व्हा बरं, तुम्ही बसा खाली. आता त्या शांत करून त्या इंद्राताईंना टेबलवर बसवतात हे दोघंही नवरा बायको. मुक्ता इंद्राताईंना पाणी देते. आता इंद्राताई रडायला लागतात आणि म्हणतात ती सावनी आहे ना ती माझ्या पोराच्या आयुष्यात विष कालवते आणि मी शांत राहणार नाहीये. मुक्ता म्हणते मम्मी शांत व्हा, किती श्वास लागलाय तुम्हाला. आता सागर आणि मुक्ता शांत करतायत इंद्राताईंना, पण इंद्राताई खूप रडतात.
त्या म्हणतात ती सावनी चांगली नाहीये, ती काहीतरी कांड करणार आहे म्हणून ती तुझ्या ऑफिसमध्ये आली आहे. मुक्ता अगं ती चांगली नाहीये ग, अगं ती आली ना की माझ्या सुखी संसाराचा एक तरी लचका तोडून जाते ग दरवेळेला. मुक्ता इतकी गोड समजून सांगते त्यांना प्रेक्षकांनो. ती म्हणते आई तुम्ही शांत राहा, मला सांगा तुम्ही रोज संध्याकाळी देवाजवळ दिवा लावता, सगळ्यांची दृष्ट पण काढता की नाही, मग तुम्ही का घाबरताय तिला? तुम्ही या घराचा कणा आहात, इथल्या प्रत्येकाचा तुम्ही विश्वास आहात. आता तुम्हीच जर अशा खचून गेलात तर आम्ही काय करायचं? आणि मुळात ती कोण, कुठली सावनी, तिला घाबरायची काय गरज आहे आपल्याला? ती काय बिघडवणार आहे आपल्या घराचं? आजपर्यंत आपण सगळेच जण वेगवेगळे विचार करत होतो, आपण जरा गोंधळले होतो ना, पण आता आपण सगळेजण एकच विचार करतोय या घराच्या आनंदाचा, या घराच्या सुखाचा. मग मम्मी जेव्हा अख्खं घर, घरातले सगळे सदस्य असे एकत्र येतात ना घरासाठी, तेव्हा त्या वास्तूचा कोपऱ्यानं कोपरा सुद्धा तथास्तु म्हणायला लागतो आपली पॉझिटिव्हिटी बघून. मग सावनीच काय, कोणी काहीच बिघडवू शकत नाही आपलं. आज आपलं घर एकत्र उभं आहे, कितीही मोठं संकट आलं ना तरी आपण एकत्र आहोत. तुम्ही आणि तुमची एकवीरा आई आमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभे असतात. मग बिशाद आहे का कोणाची नजर लागायला आपल्या घराला? त्या सावनीची पण नजर नाही लागणार. आणि सागरला खूप आवडलंय मुक्ताने तिला त्यांना समजून सांगितलेलं. आता पुढे ना प्रेक्षकांनो या सीनमध्ये मुक्ता सईला दूध पाजत असते. सई म्हणत असते मुक्ताई उद्या आमच्या शाळेत ना प्रोग्रॅम आहे आणि मी मॉडेल झाली आहे, खरं तर मला फार्मर व्हायचं होतं. मग मुक्ता म्हणते अगं लहानपणी मी पण शाळेमध्ये मॉडेल नाही कोळी झाली होते बघ, मला कोळीचा रोल मिळाला होता. आणि मुक्ता सांगते आता पण बघ ना मी कोळीच झाले. म्हणजे दोघींचं छान गप्पा दाखवल्यात त्यांनी. आता सई म्हणते मुक्ताई मला माहिती नाहीये मॉडेल कसं व्हायचं, तुला माहिती आहे का? मुक्ताई म्हणते हो मला माहिती आहे, मी शिकवीन ना तुला, पण त्याआधी माझ्या सई माऊने दूध पिलं पाहिजे पूर्ण. सई दूध प्यायला नाही म्हणते, नको नको मला नकोय दूध मुक्ताई. मुक्ताई म्हणते असं नाही करायचं बाळा, माझं हे बाळ सुंदर आहे की नाही, अगदी मॉडेलसारखं. सई म्हणते हो खरंच मी सुंदर आहे. तेव्हा मुक्ता म्हणते हो बाळा तू खूप सुंदर आहेस. मग आता ती तिला दूध प्यायला लावते, तू दूध पी मग मी तुला मॉडेल कसं व्हायचं ते सांगते. मुक्ताईला माहिती आहे कसं मॉडेल व्हायचं ते. सई म्हणते हो हो मी पिते दूध. मग आता सई बळजबरी दूध पिते, ते मॉडेल व्हायचं दाखवते मुक्ता म्हणून. तर तर आता मग ही सई दूध पिल्यावर म्हणते मुक्ताई दाखव ना मला कसं असतं मॉडेल होणं, मला माहिती नाही आहे ना गं, तू दाखव ना करून मला. मुक्ता म्हणते व्हेरी गुड बेटा, दाखवते हं मी तुला करून. आता ती दरवाजा लावून घेते कोणी बघू नये म्हणून आणि तिला दाखवते आणि तिला समजवते की असा एक मोठा स्टेज असतो, त्या स्टेजच्या समोर एक छोटा स्टेज असतो आणि तिथे त्या मॉडेल अशा पद्धतीने चालतात. आणि मुक्ता खूप छान पद्धतीने तिला असं दाखवते की अशी असते मॉडेल आणि सईला ते खूप आवडतं. पण आता हा सागर त्या दाराच्या कोपऱ्यातून डोकावून बघतो, मुक्ता अशी पोजेस देतीये आणि आता त्याला त्याची मॉडेल सापडली आहे. मुक्ताला तो मॉडेल म्हणून तिथे रिप्रेझेंट करणार आहे. पण प्रेक्षकांनो हे त्याचं स्वप्न सत्यात उतरेपर्यंत वेळ लागणार आहे, कारण इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पुढे आपण बघतोय तो सावनीला म्हणतो मला माझी मॉडेल मिळाली आहे आणि मुक्ताला ती झाडत असताना म्हणतो तुम्ही माझी मॉडेल व्हाल का, मला मॉडेल मिळाली आहे, ही काय समोर आहे. पण मुक्ता त्याला फड्याने बडवते.
ते.
सागर तिला म्हणत असतो तुम्ही माझी मॉडेल व्हाल का, मुक्ता त्याला म्हणत असते मला मॉडेल म्हणताय का, आणि त्याला मारत असते. तर मजा येणार आहे पुढचे रिव्ह्यूज बघायला. कसा वाटला आजचा रिव्ह्यू कळ. प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेचा रिव्ह्यू ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.